Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी फुलवली परसबाग. स्पर्धेचा निकाल जाहीर. दुर्गम भागातील शाळेचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील परसबाग स्पर्धेचा निकाल नुकताच ठाणे जिल्हा परिषदेने जाहीर केलाय. या स्पर्धेमध्ये भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कोल्हे ही शाळा प्रथम आली असून द्वितीय क्रमांक अंबरनाथ तालुक्यातील वसार आणि तृतीय क्रमांक मुरबाड तालुक्यातील मिले या जिल्हा परिषद शाळांनी पटकावलाय. विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजन योजनेत स्थानिक भाज्यांचा समावेश वाढावा, विद्यार्थ्यांना संतुलित पोषण आहार मिळावा यासाठी प्रत्येक शाळा स्तरावर परसबाग निर्माण व्हावी यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात येते. भिवंडी शहरापासून जवळपास पंचवीस किलोमीटर दूर असलेल्या दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा कोल्हे या शाळेत शंभर टक्के आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक जगदीश झिंजाळ आणि सहशिक्षिका गीतांजली बाविस्कर यांनी प्रगती प्रकल्पाकडून मिळवलेल्या आर्थिक साह्य मिळवलंय, तर विद्यार्थी यांचे पालक आणि ग्रामस्थांकडून मिळवलं श्रमदान यातूनही परसबाग तयार करण्यात आली आहे. शाळेच्या परसबागेत वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचं उत्पादन घेतलं जात असून मध्यान्ह भोजनात या भाज्यांचा समावेश केला जातोय. मध्यान्ह भोजनात विविधता आल्याने विद्यार्थी दैनिक उपस्थिती वाढली असल्यानं शिक्षकांनी सांगितलंय.
प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत परसबाग निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने परसबाग निर्मिती स्पर्धा एक आयोजित केलेली आहे. दोन हजार बावीस तेवीसपासून ही स्पर्धा आयोजित झालेली आहे. यावर्षी आमची जिल्हा परिषद शाळा केल्ले, केंद्र पाच्छापूर, तालुका भिवंडी, आम्ही या परसबाग स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. माझ्या शाळेच्या केल्ले शाळेच्या सहशिक्षिका गीतांजली बाविस्कर मॅडम, माझ्या शाळेचे सर्व विद्यार्थी आणि आमच्या केल्ल्याचे ग्रामस्थ यांनी मेहनत केली आणि यावर्षी आम्ही छानपैकी परसबाग तयार केली. परसबाग निर्मितीचा हेतू म्हणजे मुलांना नवनिर्मितीचा आनंद मिळाला पाहिजे, ताज्या भाज्या मुलांना त्यांच्या पोषण आहारामध्ये मिळाल्या पाहिजेत. यासाठी एन जी ओ आम्हाला प्रगती प्रकल्प अघई यांचं मोलाचं सहकार्य लागलं. त्याचप्रमाणे आमच्या पाच्छापूर केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख विनायक भालेराव सर, पंचायत समिती भिवंडीच्या विस्तार अधिकारी सन्माननीय डोंगरे मॅडम आणि आमचे कुटुंब प्रमुख माननीय गट शिक्षणाधिकारी भिवंडी आसवले साहेब यांची मोलाची अशी आम्हाला साथ लाभली आणि चांगल्या पद्धतीने परसबागमध्ये मुलांनी आणि आम्ही मेहनत केली. या कष्टाचं चीज म्हणून आमचं ठाणे जिल्हा परिषदमध्ये प्रथम क्रमांकाचा विजयी म्हणून आम्हाला पारितोषिक मिळणार याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटत आहे.
दुर्गम भागातील शाळेनं प्रथम क्रमांक मिळवल्यानं शिक्षण विभाग तसेच ग्रामस्थ आणि पालकांकडून शाळेचे शिक्षक जगदीश झिंजाळ आणि सहशिक्षिका गीतांजली बाविस्कर मॅडम यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Bhiwandi.